नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे बिग बॉस मराठी. मागचं season Bigg Boss Marathi season पाच हे अतिशय गाजलं. म्हणजे एवढं गाजलं की आतापर्यंत बिग बॉसच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये, म्हणजे पहिला असू द्या, दुसरं सीझन असू द्या, तिसरं असू द्या किंवा चौथंही असू द्या, एकही सीझन एवढ्या प्रमाणात गाजलं नव्हतं जेवढं बिग बॉस मराठी सीझन पाच हे गाजलं. आणि आता त्यानंतर प्रतीक्षा होतीये, त्यानंतर बातमी पसरतीये ती बिग बॉस मराठी सीझन सहा कोण कोण स्पर्धक असणार, होस्ट कोण असणार, भाऊचा धक्का अर्थातच रितेश देशमुखच होस्ट असणार आहे की महेश मांजरेकर सर असणार आहे, अजून काय नवीन येणार आहे यावर भरपूर चर्चा रंगताना आपल्याला दिसतीये. जसं मागचं सीझन रंगलंय तसंच हे सुद्धा चित्र संपूर्ण गोष्ट रंगणार का यावर भरपूर चर्चा होताना दिसतीये. आणि त्यातच एक बातमी, अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे की काही रील स्टार सुद्धा आपल्याला बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये दिसणार, त्यावरच चर्चा करणार आहोत. तसेच आताचं बिग बॉस म्हणजे हिंदी एकोणावीसवं सीझन हे किती प्रमाणात गाजतंय, आपला pranit more तिथे आहे, अजूनही टिकून आहे, त्यावर सुद्धा थोडक्यात चर्चा करूया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा सबस्क्राईब करा. चला पुढे वळूया. तर चला दुसरा विषय घेण्याच्या अगोदरच आपण सर्वात महत्त्वाचा जो थंबनेल आहे त्यावरच चर्चा करूया. थंबनेल काय आपला की रील स्टार कोण असणार, कारण मागचं सीझन हे अत्यंत कडक गाजलेलं होतं आणि त्यामध्ये सुद्धा भरपूर रील स्टार आपण पाहिले होते. जसं की विनरच suraj chavhan झाला, त्यावर चर्चा वेगळे करूया, तो झाला पाहिजे होता का नाही झाला पाहिजे होता, का अभिजित दादा झाला पाहिजे होता, तो भाग वेगळा, परंतु भरपूर रील स्टार आपल्याला मागच्या सीझनमध्ये दिसले होते. आता हीच चर्चा रंगते की पुढच्या सीझनमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर रील स्टार दिसणार आहे. त्यातच पहिलं नाव येतं ते विनायक माळी. नक्कीच यूट्यूबर सुद्धा आहे, अत्यंत कडक अशी त्याची कॉमेडी असती, फॉलोअर सुद्धा, फोटो बघू शकता, फॉलोअर सुद्धा अत्यंत कडक आहे भाऊचे, मिलियनमध्ये व्ह्यू जातात, कॉमेडी राहते, काही घाण व्हिडिओ वगैरे नसतात त्याची, शांततेत कॉमेडी जी आपण म्हणतो, अश्लील वगैरे काही नसतं, तर त्याचे तसे व्हिडिओ राहत असतात. आणि त्यामागचं अजून एक कारण जी चर्चा का रंगते, तर विनायक आपल्याला मागे एका कुकिंग शोमध्ये सुद्धा दिसला होता, मोठमोठे कलाकार होते त्यामध्ये, कुकिंग शोमध्ये आपल्याला तो दिसला होता. आणि त्यानंतरच ही चर्चा रंगते की विनायक माळी सुद्धा आपल्याला येणाऱ्या मराठी सीझनमध्ये बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये दिसू शकतो. ही चर्चा रंगताना दिसते, नक्कीच कॉमेडी आहे, खेळू शकतो जसं पाहिलं तर, तर विनायक आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. तर चला पुढचं रील स्टार आहे, पुढची रील स्टार आहेत स्वाती ताई, स्वाती गाडे. अत्यंत रील व्हायरल होताना सध्या दिसत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमात, खास करून दही हंडीचे जे कार्यक्रम होते त्यामध्ये ताईंचे व्हिडिओ भरपूर व्हायरल झाले. बॉक्सर आहे, लिफ्टर आहे, बॉक्सिंगचे भरपूर व्हिडिओ पाहताय, जिमचे भरपूर व्हिडिओ, रील, छोटे छोटे रील भरपूर व्हायरल होताना ताईंचे आपण दिसतोय. आणि नक्कीच रील स्टार असल्यामुळे, सध्या चर्चा असल्यामुळे ही सुद्धा चर्चा रंगताना दिसते की पुढच्या सीझनमध्ये मराठी बिग बॉस सीझन सहाच्या सीझनमध्ये आपल्याला स्वातीताई दिसू शकते. आता जे व्हायरल आहे ते तर नक्की दिसणार. तर पहिला आहे विनायक माळी आणि दुसरा आहे स्वातीताई, स्वाती गाडे, ह्या सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतात. चला, पुढचा जो रील स्टार आहे तो आहे पवन जाधव. पवन जाधव खरं पाहिलं तर शक्यता जास्त प्रमाणात वर्तवली जाते, त्याचं कारण भरपूर आहे. पहिली गोष्ट तर पवनने जे रील बनवले होते मागच्या सीझनमध्ये बिग बॉस मराठी सीझन पाचचे जे रील होते ते अत्यंत व्हायरल झाले होते. निक्कीचे म्हणा, त्यानंतर सूरजचे म्हणा, भरपूर रील त्याचे व्हायरल होताना आपण दिसले होते. तेच रील हे बिग बॉसच्या सीझनच्या एपिसोडमध्ये सुद्धा दाखवण्यात आलेले होते. काही रील होते एक दोन जे बिग बॉसच्या पाचच्या सीझनमध्येच दाखवण्यात आले होते, निक्की आणि बाकीच्या यांच्या विषयी होते ते. तर ही सुद्धा चर्चा रंगती. त्यानंतर जर आपण पाहिलं तर विनर झाल्यानंतर suraj चव्हाण विनर झाल्यानंतर पवन सोबतचे भरपूर व्हिडिओ आपण बघितले, त्यानंतर जान्हवी सोबतचे व्हिडिओ बघितले आपण, त्यानंतर अभिजित दादा सोबत त्याचे व्हिडिओ बघितले. तर वेगवेगळ्या कलाकारांसोबत बिग बॉसचे जे स्पर्धक आहेत त्यांच्यासोबत आपण पवनला बघितलं आहे आणि त्यामुळेच आता ही चर्चा रंगताना दिसते की पवन जाधव सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून दिसू शकतो. नक्कीच रील व्हायरल झालेले आहे, सध्या सुद्धा प्रॉपर बिग बॉसचे रील व्हायरल होताना बघतोय, तर तो पुढच्या सीझनमध्ये जास्त शक्यता आहे तो आपल्याला दिसू शकतो. पुढचा जो रील स्टार आहे त्यावर चर्चा करूया. तर पुढचा यूट्यूबर म्हणू आपण एक प्रकारे, रील स्टार तर कमी प्रमाणात, परंतु यूट्यूबर म्हणू शकतो आपण मंदार, मंदार दादा. जास्त व्हिडिओ यूट्यूबचे जर सांगायचे झाले तर जवळपास पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के धरा संपूर्ण व्हिडिओ हे त्याचे हे बिग बॉसवर असतात, म्हणजे बिग बॉस मराठीवर असतात आणि आता बिग बॉस हिंदी चालू आहे तर हिंदीवर सुद्धा त्याचे व्हिडिओ असतात. आणि तसंच जे मंदार दादाचं जे यूट्यूब चॅनल आहे ॲक्ट रायडर म्हणून, त्यावर आपण नक्कीच लाईव्ह येतो. तो बिग बॉसचं जे सीझन चालू आहे त्याच्यावर येतो. मराठीचं मागच्या सीझनमध्ये पण बघितलेलं आहे, अत्यंत कडक असे त्याचे व्हिडिओ असतात, तर तो सुद्धा आपल्याला दिसू शकतो. अजून एक कारण सांगायचं झालं तर मागचं म्हणजे संपूर्ण सीझन झालं त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर ॲक्टिव्ह बाहेरून बाहेरून ॲक्टिव्ह आपल्याला मंदार दादा दिसला. सूरजसोबत भेट म्हणा किंवा मग भरपूर जे कलाकार होते, डी पी दादासोबत भेट म्हणा किंवा विविध जे कलाकार होते त्यांच्यासोबत त्याची भेट आपल्याला नक्कीच दिसली होती. तर ही शक्यता वर्तवली जाते की पुढच्या सीझनमध्ये ॲक्ट रायडर अर्थातच मंदार दादा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. नक्कीच कडक स्पर्धक राहणार आहे, संपूर्ण गोष्टी माहीत आहे, आत कसं खेळायचं हे त्याला चांगलंच ठाऊक आहे, त्यामुळे मंदार दादा आपल्याला दिसू शकतो. पुढचं जर बघायचं झालं तर पुढचा रील स्टार आहे विराज, विराज अवचिते. हा अत्यंत चांगला रील स्टार आहे, त्याचे रील भरपूर कॉमेडी असतात जर आपण बघितलं तर, तर तो सुद्धा आणि मिलियनमध्ये व्ह्यू असतात, तर तो सुद्धा आपल्याला पुढच्या बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. आता हे रील स्टार जे मी सांगतोय किंवा यूट्यूबर जे सांगतोय त्यांचे मिलियन्समध्ये व्ह्यू जातात, अत्यंत कडक त्यांची फॉ फॅन फॉलोईंग आहे आणि त्यामुळे बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये नक्कीच लवकरात लवकर पुढचं सीझन येणारच आहे. पाचवं सीझन भरपूर गाजलं आणि त्यामुळे सहाव्या सीझनवर फार अपेक्षा आहे आणि त्यामुळेच हे जे स्पर्धक आहेत, जे मी सांगतोय सध्या रील स्टार म्हणा, यूट्यूबर, हे आपल्याला तिथं दिसू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. आता पुढचा मुद्दा एक शेवटचा आपण म्हणू शकतो नक्कीच की कोण राहणार होस्ट. तर आतापर्यंत जी माहिती मिळती तर नक्कीच रितेश भाऊ भाऊचा धक्काच आपल्याला पुढचा होस्ट करताना दिसणार आहे. रितेश देशमुखच आपल्याला सीझन सहा होस्ट करताना दिसणार आहे, हे जवळपास निश्चित आहे, फक्त शिक्कामोर्तब होण्याचं बाकी आहे. बस हे बाकी मुद्दे होते कोण कोण असणार आहे. तर नक्कीच लवकरात लवकर पुढचं सीझन येणार आहे, त्यावरचं अजून कन्फर्म काही आलेलं नाही आहे डेट वगैरे. तर ही अपडेट होती. नक्कीच तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा, कोण कोण अजून ॲड होऊ शकतं या पुढच्या सीझनमध्ये हे नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.